नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. हिमालयाच्या मदतीला सह्याद्री हे शीर्षक वाचल्यानंतर तुम्हाला असं वाटेल की बाईसाहेब तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे, हिमालय संकटात आहे का आणि त्याला सह्याद्रीच्या मदतीची गरज आहे का? तर माझ्या मते आहे गरज मित्रांनो. अशी काही परिस्थिती नाहीये की देशावर कुठलं परचक्र आलेलं आहे आणि त्या सगळ्यामध्ये केंद्र सरकारकडे कुणी मनुष्य नाहीये आणि म्हणून तुम्हाला महाराष्ट्रामधून कोणाला तरी न्यावं लागतंय, ही परिस्थिती नक्कीच नाहीये. हा जो वाक्प्रचार आहे तो महाराष्ट्राला अतिशय परिचयाचा आहे. आणि 1962च्या युद्धामध्ये ज्या वेळेला भारताचा दारुण पराभव झाला त्यानंतर बदनाम झालेले कृष्ण मेनन ह्यांच्या जागी ज्या वेळेला यशवंतराव चव्हाण ह्यांची नेमणूक संरक्षण मंत्री म्हणून केली गेली तेव्हापासून महाराष्ट्राने एक सार्थ असा अभिमान बाळगलेला आहे की हो, देशावर ज्यावेळी संकट येतं आणि हिमालयाला गरज असते तेव्हा सह्याद्री धावून जातो. ही जी एक भावना आहे एक राष्ट्रप्रेमी जनतेची महाराष्ट्राच्या, ती भावना कायम राहिलेली आहे आणि त्याच्यामुळे हा जो वाक्प्रचार आहे त्याच्या मागे एक भावनिक नातं आहे आणि त्याच्यामध्ये एक राष्ट्रीय कर्तव्य आपण पार पाडतो आहोत अशी एक पवित्र भावना या जनतेने आपल्या मनामध्ये बाळगलेली आहे. चव्हाण यांची कारकीर्द आपल्याला माहिती आहे संरक्षण मंत्री म्हणून कशी झाली ते. त्याच्यानंतर आले ते शरद पवार, जे 91 ते 93 नरसिंहरावांच्या मंत्रिमंडळामध्ये संरक्षण मंत्री म्हणून त्यांनी काम बघितलं, पुन्हा एकदा महाराष्ट्राचे म्हणून. तिसरे गेले ते महाराष्ट्राचे नाही पण तरी सुद्धा आपलं अतिशय जवळचं नातं असलेले गोव्यामधले श्री मनोहर पर्रीकर. आणि ह्या सर्वांमध्ये पर्रीकरांची जी कारकीर्द आहे ती तर देदीप्यमान कारकीर्द होती संरक्षण मंत्री म्हणून, असं मी बिनदिक्कत म्हणते. तेव्हा महाराष्ट्राने आपलं योगदान जरूर दिलेलं आहे. देशाला जेव्हा जेव्हा गरज होती तेव्हा तेव्हा संरक्षण मंत्री म्हणून आमचे नेते तिथे गेले, आपण बघितलेलं आहे. अशी काही परिस्थिती नाहीये मोदी सरकारमध्ये की जणू काही कुठलं परचक्र आलंय किंवा संरक्षण मंत्रालय जे आहे त्याला नव्या मंत्र्याची गरज आहे, ही परिस्थिती बिलकुल नाहीये. गेली कित्येक वर्ष श्री राजनाथ सिंग यांनी संरक्षण मंत्रालयाची धुरा वाहिलेली आहे आणि अतिशय समर्थपणे वाहिलेली आहे. त्यांच्या कुशल नेतृत्वाखाली हे मंत्रालय अतिशय चांगली प्रगती करताना आपण बघितलेलं आहे. तेव्हा ही परिस्थिती नाहीये की महाराष्ट्रातून पुन्हा एकदा केंद्रामध्ये कोणीतरी संरक्षण मंत्रालयात जाणार आहे अशा हेतूने मी हे शीर्षक दिलेलं नाहीये. पण परिस्थिती निश्चितच वेगळी आहे आणि केवळ देशासमोर आव्हान आहेत अशी नाही, तर भाजप ह्या पक्षासमोर सुद्धा अनेक आव्हानं जी आहेत ती आज उभी राहिलेली आपल्याला दिसतात. देशाबाहेरची परिस्थिती तुम्ही बघाल तर आपले सगळे जे शेजारी आहेत त्या शेजारी देशांमध्ये एक प्रकारची अस्थिरता निर्माण झालेली आपल्याला दिसते. राजवटी सगळ्या धोक्यात आहेत, आर्थिक विपन्नता आलेली आहे आणि त्याच्यामधून जनतेमध्ये एक असंतोष खदखदताना आपल्याला दिसतोय. असं जे चित्र तुमच्या सभोवताली आहे असं असतं त्यावेळेला देशाचं संरक्षण जे असतं ते कायम त्याला धोका असतो हे मानायलाच पाहिजे. कारण धोका आणि संकट हे कुठून कुठल्या दिशेने येईल हे आपल्याला सांगता येत नसतं. तेव्हा बाह्य संकट तर जरूर आहेत आणि त्यांचा खास जो संदर्भ मी देते तो अशासाठी की हे शेजारी देश जे आहेत आणि त्यांच्यामध्ये निर्माण झालेली ही जी संकट आहेत त्याचे प्रेरक शक्ती ज्या आहेत त्या प्रेरक शक्ती या शेजारी देशांमध्ये नाही, त्या प्रेरक शक्ती बसल्या पश्चिमेकडे आणि त्यांच्या हस्तक्षेपामुळे, ढवळाढवळीमुळे ही जी परिस्थिती आहे तिच्यामध्ये एक अशांतता निर्माण झालेली आपल्याला दिसते आहे. ह्या ज्या शक्ती आहेत ज्यांनी अशा प्रकारची अस्थिरता तिथे निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे, ह्याच शक्ती देशांतर्गत विघातक शक्तींना हाताशी घेऊन आतमध्ये सुद्धा एक उत्पात घडवण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत, ते प्रयत्न करता आहेत आणि त्याच्यावरती मी असेल किंवा इतर अनेक चॅनेल्सनी सुद्धा त्याच्यावरती प्रकाश झोत टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तेव्हा ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती ही जशी देशासमोरचं एक आव्हान आहे तसंच आव्हान जे आहे ते भारतीय जनता पक्षासमोर देशाच्या पातळीवर असलेलं आपल्याला दिसतं. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 2024च्या निवडणुकीमध्ये 240 वरती भाजपचा विजयरथ थांबला. खरं सांगायचं झालं तर लोकभावनांचा तुम्ही जर का विचार कराल तर या पक्षाला 325 ते 350 जागा मिळणं अजिबात कठीण नव्हतं. आणि हे मी जबाबदारीने सांगते आहे, कितीही प्रकारे मुस्लिमांचं ध्रुवीकरण त्यांच्या मतांचं झालेलं असो किंवा संविधान बचाव म्हणून जो काही बागुलबुवा निर्माण करण्यात आला त्या बागुलबुवामधून एक अत्यंत महत्वाचा घटक जो आहे हिंदूंमधला तो भाजपपासून दूर नेण्याचं काम करताना आपल्या जे विरोधी पक्ष दिसले, ह्या सगळ्या बाबी जरी असल्या तरी देखील भारतीय जनता पक्षाची जर का अंतर्गत व्यवस्था ही नीट असती आणि त्यांनी नेटाने काम केलेलं, चेवानी काम केलेलं आपल्याला दिसलं असतं, तर अल्पमतातलं भाजप सरकार असं म्हणण्याची आपल्यावर वेळच आली नसती. ह्याचाच अर्थ असा की कुठे ना कुठेतरी पक्षाची संघटना खिळखिळी झालेली आहे आणि ती खिळखिळी झाल्यामुळे ती बाहेरची जी आव्हानं उभी राहिली त्यांना तोंड देऊ शकली नाही, समर्थपणे त्यांना प्रतिकार करू शकली नाही आणि म्हणून ज्या सीटा ज्या गेलेल्या आपल्याला दिसतात त्याचं पर्यवसान हे अल्पमतातल्या सरकारमध्ये झालेलं आपल्याला दिसतं. पण अल्पमतातलं सरकार आलंय म्हटल्यानंतर एक चेव आलेला आहे बाह्य शक्तींना सुद्धा आणि देशांतर्गत शक्तींना सुद्धा, ज्या भाजपच्या विरोधामध्ये राजकीय काम करताना आपल्याला दिसतात. मी खास करून शक्ती असा शब्द वापरते कारण ह्या सगळ्या शक्ती आहेत त्यांना प्रत्येकाला स्वतःच राजकीय फ्रंट ज्याला म्हणतात, आघाडी म्हणतात, तशी एक वेळ नसेल परंतु राजकारणावरती त्यांचा प्रभाव मात्र जरूर आहे आणि तो प्रभाव ते कशा मार्गाने टाकतात ह्याच्यावर राजकारण बदलण्याची ताकद त्यांच्याकडे जरूर आहे. ही जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये पक्षाची संघटना जी आहे, खिळखिळी झालेली संघटना ही दुरुस्त करायची आणि या सर्व शक्तींचा सामना करायचा, ह्याच्यासाठी एक प्रचंड पोकळी म्हणू आपण अशी भारतीय जनता पक्षामध्ये आज कुठल्याही अगदी आंधळ्याला सुद्धा दिसून येऊ शकते. ही जी उणीव आहे ही उणीव जरूर भरून काढावी लागेल. पक्ष संघटनेचा तुम्ही विचार केला, तुमच्याकडे काही कुशल संघटक नाहीत असं नाहीये, ते देशभरामध्ये उपलब्ध आहेत. मग महाराष्ट्राने हे सगळं करावं ह्याचं कारण काय असा प्रश्न तुम्ही विचाराल तेव्हा मी केवळ भावी निवडणुकांचा विचार करते असं नाही, परंतु आजच्या घडीला जे झालंय ते झालंय. इथून पुढे ज्या विधानसभा येणार आहेत, निवडणुका येणार आहेत, त्या वेळेला देशामधले विविध राजकीय पक्ष जे आहेत ते कसे रिॲक्ट करतील, ते काय भूमिका घेतील, ते भाजपशी जुळवून घेऊ शकतील का नाही, कुठल्या मुद्द्यांवर जुळवून घेऊ शकतात आणि त्यांच्याकडून आपण काय करून घेऊ शकतो, ह्याची वेगवेगळी समीकरणं जी आहेत ती पडताळून बघण्याची पाळी आज भाजप समोर आली आहे. पाळी आली म्हणण्यापेक्षा हे एक आव्हान आहे असं मी समजते. तुम्ही जर का बघाल तर आज देशाच्या पातळीवरती जे काय आहे ती परिस्थिती महाराष्ट्राने उपभोगली नाहीये का? गेल्या 10 वर्षामध्ये महाराष्ट्रात अशीच अवस्था होती मित्रांनो, अगदी अशीच अवस्था होती. भाजपला कधी संपूर्ण बहुमत या राज्यामध्ये नव्हतं. एक प्रकारे पक्ष जो आहे तो पांगळा होता, कोणावर तरी अवलंबून होता, या ना त्या माणसावरती त्यांना अवलंबून राहावं लागत होतं. आणि मग ह्याच्यामधून नेटानी मार्ग काढायचा, त्या सर्वांना जवळ घेतल्यासारखं तर दाखवायचं, त्यांच्याकडून कामं तर करून घ्यायची, कुठेही न दुखावता आपला मतलब साधून घ्यायचा आणि कधीतरी तर मतलब झाल्यानंतर त्यांना बाजूलाही टाकायचं. ही जी सगळी गोड बोलून संयमी राहून चेहऱ्यावरचं हसू न लपवणं, असं जे काम करणारा नेता आहे त्या नेत्याचं नाव देवेंद्र फडणवीस आहे. त्यांचे हे जे गुण आहेत, सद्गुण आहेत, त्यांच्यासाठी एक्झॅक्ट पोझिशन आज देशाच्या पातळीवर भाजपसाठी उपलब्ध आहे आणि त्यांचा जो एक्सपर्टीज आहे तो तिथे त्यांना वापरता येईल, चांगल्या प्रकारे वापरता येईल, अशी परिस्थिती आज तुम्हाला दिसून येईल. संपूर्ण देशामधले जे कोणी, तुम्ही कल्पना करा, 25 वर्ष साथ दिलेला जो शिवसेनेसारखा पक्ष होता, साथीदार होता, त्याची वागणूक बघा तुम्ही. त्यांना देवेंद्रजींनी कसं सांभाळून घेण्याचा सतत प्रयत्न कसा केला आणि समोरून त्याला कसे छेद दिले गेले आणि इतकं असून सुद्धा अजूनही देवेंद्रजींवरती आरोप होतात की तुम्ही शिवसेनेसाठी सॉफ्ट कॉर्नर बाळगून आहात म्हणून. तेव्हा या सगळ्या अवस्थेमध्ये ज्या नेत्यांनी कधीही आपला संयम ढळू दिला नाही, पण पक्षाचं हित मात्र पुढे नेहमी रेटण्याचा प्रयत्न केला, इतक्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये जो ऑपरेट करू शकतो असा नेता आज राष्ट्रीय पातळीवर त्यांची गरज भाजपला निश्चित आहे. आणि भाजपला राष्ट्रीय पातळीवरती गरज आहे असं मी म्हणते तेव्हा अर्थातच तुमचं कन्क्लुजन कदाचित तयार असेल की याचा अर्थ बाईसाहेब तुम्ही म्हणताय की त्यांना कदाचित पक्षाचं राष्ट्रीय अध्यक्षपद तर देणार नाहीयेत ना, कदाचित असेल कदाचित नसेल सुद्धा. पण या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या केवळ अध्यक्ष बनूनच होतात असं नाहीये. ते मागे राहून, जसं मी जेटलींचं नाव खास करून घेईन ह्या संदर्भामध्ये, कारण मोदींच्या पहिल्या कारकिर्दीचा तुम्ही विचार करा, मोदींना स्पष्ट बहुमत तर मिळालेलं होतं, पण मोदी दिल्लीला नवखे होते. नवखे म्हणजे अशासाठी ते काय कधी दिल्लीत राहिले नव्हते असं नाही, त्यांना दिल्लीच्या राजकारणाची चांगली ओळख तर होती, पण तिथे कार्यरत असलेले जे वेगवेगळे घटक होते त्या घटकांमध्ये मोदींची उठबस नव्हती, त्यांची मैत्री नव्हती किंवा त्यांची तोंड ओळख नव्हती. अशा वेळेला जेटलींसारख्या माणसांनी ही जी आघाडी आहे ती समर्थपणे सांभाळलेली तुम्हाला दिसली असेल. आणि मग मोदींसमोर जेव्हा जेव्हा आव्हानं आली, माध्यमांमधून त्यांच्यावर कडक टीका झाली, विरोधी पक्ष कडक टीका करताना दिसले, डिमॉनिटायझेशन असेल किंवा नीती आयोग बनवायचा, आधीचं प्लॅनिंग कमिशन रद्द करायचं, GST सारख्या गोष्टी घडवून आणायच्या, ह्या सगळ्या ज्या स्टेप्स घेतल्या गेल्या त्याची सगळी टीका, सगळा टीकेचा भडीमार हा जर कोणी सहन केला असेल तर त्या एका माणसाचं नाव अरुण जेटली होतं. तेव्हा अरुण जेटली हे व्यक्तिमत्व दिल्लीच्या राजकारणामध्ये असं होतं की त्यांनी कोणालाही न दुखवता सर्व पक्षांशी समान अंतरावरून काम करून भाजपचं पक्षीय नुकसान न करू देता एक मी म्हणीन वलय तयार केलं, ती गोष्ट फार मोठी होती. आणि मोदींना पहिल्या कारकिर्दीमध्ये अशा माणसाची गरज होती. ती गरज दुसऱ्या कारकिर्दीमध्ये जेटलींच्या मृत्यूनंतर ती पोकळी कधी भरून निघाली नाही. आणि मग ते जे व्यक्तिमत्व होतं ते व्यक्तिमत्व आज पुन्हा एकदा भाजपला त्याची गरज आहे असं आपल्याला दिसेल. जेटली तर स्वतः वकील सुद्धा होते आणि दिल्लीच्या एकंदरीतच न्याय व्यवस्थेमध्ये सुप्रीम कोर्टासकट त्यांची जी उठबस होती, त्यांचे जे सगळे आपण म्हणतो कॉन्टॅक्ट होते किंवा एक सोशलायझिंग असतं, त्याचाही उपयोग त्यांनी मोदी सरकारसाठी किती खुबीने केला तुम्हाला आठवत असेल. न्याय संस्थेबरोबर ती कुठला झगडा झाला आणि त्याच्या प्रचंड बातम्या पेपरात झळकल्या असं क्वचित होऊ दिलं. अर्थात त्यांच्या सोबतीला अत्यंत निष्णात असलेले कायदे मंत्री रविशंकर सुद्धा होते तेव्हा, ही बाब विसरता येत नाही. पण तरी सुद्धा जेटलींनी वेगवेगळ्या फ्रंट्सवरती अशा प्रकारे मोदींना एक कवच दिलेलं होतं. त्याच्या मागे राहून मोदी काम करत होते आणि ते सगळं जे आहे ते झेलणारे जेटली होते. तेव्हा आज जेटली नाहीत, जेटलींची पोकळी अजून सुद्धा पक्षाला जाणवत असेल. ही पोकळी भरायची असेल तर फडणवीस हे त्याच्यासाठी योग्य कॅन्डिडेट आहेत का असा प्रश्न माझ्या मनामध्ये येतो. आणि मग जेटली काही पक्षाचे अध्यक्ष नव्हते मित्रांनो, त्यामुळे त्यांनी जे काही सगळं काम केलं ते अर्थमंत्री पदावरती राहून केलेलं काम होतं. आज जर का फडणवीस हे देशाचे अर्थमंत्री म्हणून तिथे गेले तर ते अशा पद्धतीचा सगळा रोल हा निभावू शकतात का असा प्रश्न माझ्या मनामध्ये आहे. फडणवीस यांना जेव्हा मी अर्थमंत्री म्हणून एक कल्पना करते तेव्हा माझ्या पुढे खूप अनेक गोष्टी आहेत. पहिली गोष्ट म्हणजे श्रीमती निर्मला सीतारामन यांचं काम काही तोकडं पडतंय अशी माझ्या मनामध्ये भावना नाही. पण कल्पना करा की एक महिला अध्यक्ष म्हणून जर का भाजपच्या झाल्या तर त्याचा एक वेगळा प्रभाव सगळ्या पक्षीय जीवनावरती पडू शकतो. निर्मला सीतारामन यांचं एकंदरीत व्यक्तिमत्व जे आहे ते सर्वांशी जुळवून घेणारं व्यक्तिमत्व आहे आणि त्या पक्ष संघटना म्हणून सुद्धा चांगलं काम कदाचित करू शकतील. केंद्रामध्ये अर्थमंत्री म्हणून फडणवीस ह्यांना जे काही करता येण्यासारख्या ज्या गोष्टी आहेत त्या केवळ देशांतर्गतच्या नाहीयेत, तर देशाबाहेर मोदी सरकारला ज्या काही अनेक गोष्टी करून पाहिजे आहेत, मग त्याच्यामध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट्स येणाऱ्या असतील त्या असतील, विविध विविध देशांमधून टेक्नॉलॉजी तुम्हाला आणायची आहे, तुम्हाला वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम असेल, मॉनेटरी फंड असेल, वर्ल्ड बँक असेल, इतक्या नामवंत सगळ्या संस्था आहेत त्यांच्याशी लियाझोनिंग करायचं असेल, अनेक गोष्टी असतात आणि ह्या सगळ्यामध्ये फडणवीस जे आहेत ते कुठेही कमी पडणार नाहीत ह्याची मला खात्री आहे. कारण दावोस सारख्या ठिकाणी वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमच्या ज्या बैठका आहेत त्याच्यामध्ये काय चालतंय ह्याची फडणवीसांना अतिशय जवळून माहिती आहे याची मला खात्री आहे. तेव्हा ही एक पोझिशन अशी आहे की मोदी पुन्हा एकदा त्यांचं व्यक्तिमत्व लक्षात घ्या तुम्ही फडणवीसांचं, की देशाबाहेरच्या ज्या मी विघातक शक्ती म्हटलं त्या विघातक शक्ती ज्या आहेत त्या या सगळ्या संस्था ज्यांचं मी नाव घेतलं त्याच्यामध्ये कार्यरत आहेत आणि मग त्यांच्याकडून काही कामं जर का करून घ्यायची असतील आपल्याला तर त्याच्यामध्ये असा मनुष्य पाहिजे जो इनिशिएटिव्ह घेईल आणि एफिशियंटली, समर्थपणे, कौशल्याने ती कामं कुठेही शब्द उलटा सुलटा न वापरता संयमाने करून दाखवेल. आणि हे जे काम आहे हे फडणवीस उत्तमरित्या करू शकतील याची मला खात्री आहे. निर्मलाजी यांच्यासाठी हा सगळा माझा कल्पना विलास आहे. अजूनपर्यंत कोणी असं ठामपणे सांगू शकत नाही की फडणवीस हे केंद्रात जाणार आहेत आणि खास करून मी म्हटलं तसं राष्ट्रीय अध्यक्ष नव्हे तर फायनान्स मिनिस्टर होऊ शकतात, असं जे माझ्या डोक्यामध्ये गणित आहे ते पूर्णपणे चुकीचं असू शकतं हे मी मान्य करते. पण मला जर का कोणी सांगितलं की तुम्ही काय करू शकता तर मी मात्र त्यांच्यासाठी हा पोर्टफोलिओ जो आहे त्याचा मी अतिशय गंभीर्याने विचार करीन. आणि निर्मलाताईंसाठी सुद्धा राष्ट्रीय अध्यक्षपद जे आहे ते ज्या परिस्थितीमध्ये हँडल करण्याची गरज आहे, दोन्ही आहेत, एक तर ते होऊ शकतं फडणवीस साहेबांसाठी किंवा हे होऊ शकतं, या दोन्हीमध्ये ते आपलं जे कौशल्य आहे ते पणाला लावतील आणि पक्षासाठी चांगलं काम करून दाखवतील याबद्दल शंका नाहीये. पण जी संकट जी आहेत ती संकट वेगळ्या पद्धतीची आहे. हिमालय संकटात जरूर आहे. मोदींना जेटलींसारख्या एखाद्या सर्व आघाडींवरती संयमाने डोकं शांत ठेवून कुटील डाव टाकण्याची आणि ते साधण्याची क्षमता असलेल्या माणसाची गरज आहे. आणि हे सगळं बघता हे बिल फक्त फडणवीस फाडू शकतात असं मला वाटतं. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच कायम राहू द्यात. धन्यवाद.